न त्वहं कामये राज्यं न स्वर्गं न पुनर्भवम्। कामये दुःखतप्तानां प्राणिनां अविद्यानाशनम्। प्राणिनां अविद्यानाशनम्। प्राणिनां अविद्यानाशनम्।
मला राज्य उपभोगाची इच्छा नाही, स्वर्ग आणि मोक्षभावनाही मला नाही. माझी एवढीच इच्छा आहे, मानवाची निरक्षरता नाहीसे करण्याचे काम माझ्या हातून अखेरपर्यंत घडो. नगाधिराज हिमालयाच्या उंचीचे भव्य दिव्य व लोकोत्तर व्यक्तिमत्व असलेला कर्मयोगी, मातेचे वात्सल्य व बुद्धांची करुणा बाळगणारा ध्येयवादी, दीन, दलित, वंचित, दुर्बल व उपेक्षित समाज घटकांचा उद्धारकर्ता, अनासक्त, सावध, साक्षेपी व प्रसिद्धिपरान्मुख शिक्षण महर्षी, न्यायाची चाड व अन्यायाची चीड असणारा लोकशाही समाजवादाचा उपासक, उजाड माळावर मळे फुलवणारा, चैतन्यशील माणूस घडवणारा व्रतनिष्ठ त्यागी, प्रयोगशील व कृतिप्रवण शिक्षणतज्ज्ञ, समाज प्रबोधनवादी, सत्यशोधक व बुद्धिनिष्ठ विचारवंत, विधायक व रचनात्मक वृत्तीचा महामानव, आधुनिक शिक्षण भगीरथ, झुंजार व लढाऊ वृत्तीचा संघटनकुशल समन्वयक, धीर वृत्तीचा मेरुमानदार, क्रांतिकारक आणि थोर तत्वज्ञ, घनगंभीर आवाजाच्या घणाघाती वक्तृत्वाचा निर्भय, निर्भीड व निस्पृह बाण्याचा पोलादी पुरुष, आधुनिक महाराष्ट्राचा शिल्पकार, थोर मानवतावादी व द्रष्टा, कर्मयोगी, कर्मयोगी, कर्मयोगी.
वडाचे प्रचंड झाड 2 दिवसात वाढत नाही. रोपटी येतात, जातात, सुकतात. पण वडाचे झाड एकदा उभे राहिले तर हजारोंना छाया देते. त्याच्या शाखा आकाशाला कवटाळतात, त्याची मुळे पाताळ गंगेची भेट घेतात. परंतु असा अद्भुत पसारा, हे महान वैभव, हे महान वैभव प्राप्त व्हावयास दगड धोंड्यातून मुळे रोवीत कित्येक वर्ष त्या वृक्षाला धडपडावे लागते. कित्येक वर्ष त्या वृक्षाला धडपडावे लागते.